Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
चक्क नाल्याचे पाणी विहिरीत सोडून नागरिकांच्या जीवाशी खेळ. अस्सल ग्रामपंचायतीकडून दूषित पाण्याचा पुरवठा, ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात, प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. ग्रामीण पाणीपुरवठा योजनेअंतर्गत अस्सल ग्रामपंचायत हद्दीत भुतिवली गाव आणि परिसरातील वाड्यांना पाणीपुरवठा केला जात आहे. मात्र या पाण्याची गुणवत्ता अत्यंत धोकादायक असून ते पिण्यायोग्य नाही. गावातील पाझर विहिरीत नाल्याचे दूषित पाणी मिसळल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अनेक गावकऱ्यांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून ग्रामसेवक व अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी होत आहे. गावाच्या हद्दीतील पाझर विहिरीत स्थानिक नाल्याचे पाणी सोडण्यात आले आहे. या नाल्यावर गुरेढोरे पाणी पितात, महिला कपडे धुतात आणि विविध प्रकारचे सांडपाणीही यात मिसळते. अशा परिस्थितीत हेच पाणी ग्रामस्थांना प्यावे लागत आहे. दूषित पाण्यामुळे अनेक ठिकाणी साथीचे आजार पसरू लागले आहेत. ग्रामस्थांनी ग्रामसेवक संजय जाधव यांना वारंवार या समस्येकडे लक्ष वेधले आहे, मात्र कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. प्रशासनाचे अधिकारी या भागात फिरकतही नाही, त्यामुळे समस्या अधिकच गंभीर होत आहे. या दूषित पाण्याचा सर्वाधिक फटका भुतिवली, भुतिवलीवाडी, सागाचीवाडी, चिंचवाडी, धनगरवाडा, बोरीचीवाडी, धामणदांड आणि नाण्यांचा माळ या 7 वाड्यांना बसत आहे. या भागात कोणत्याही प्रकारचे पाणी गाळणी यंत्र, फिल्टर नाही, त्यामुळे नळाद्वारे येणारे पाणी थेट पिण्यासाठी वापरले जात आहे, ज्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण झाला आहे. दूषित पाणी प्यायल्याने नागरिकांमध्ये विषबाधेचे प्रकार समोर येऊ लागले आहेत. लहान मुले आणि वृद्ध यांना याचा अधिक फटका बसत असून आरोग्यसेवा अपुरी असल्याने परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप न केल्यास मोठा आरोग्य संकट उद्भवू शकतो. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून कठोर कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. आम्हाला पिण्यासाठी माणसांसारखं शुद्ध पाणी मिळेल की जनावरांसारखं दूषित पाणी प्यावं लागेल, असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करत आहेत. प्रशासनाने त्वरित उपाययोजना करून पाणी स्वच्छ करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
हुसेन गोपाल कोंबे, भुतिवली गावचे ग्रामस्थ. भुतिवली गावात ग्रामीण पाणी पुरवठा योजनेमार्फत पाणी पुरवठा केला जातो. सदर योजनेची विहीर ही पाली भुतिवली भुतिवली ग्रामस्थांकरता असून त्या विहिरीमध्ये भुतिवली, ठाकूरवाडी, बोरीचीवाडी, धामणदांड, आसलवाडी, नाण्याचा माळ, चिंचवाडी, धनगरवाडा, सागाजीवाडी, आसल ह्या सर्व गावांना एकाच विहिरीतनं पाणी जातो आणि पाणी पुरवठा करणाऱ्या व्यक्तींनी किंवा ग्रामपंचायतींनी या पाण्याचा सरसास विहिरीला होल मारून नाल्यातलं पाणी विहिरीत सोडलेलं आहे. लोकांच्या जीवनमानाचा प्रश्न आहे आणि उद्या भविष्यात आज मितीला गावामध्ये बरेचसे लोक आजारी आहेत, वांती जुलाबची साथ चालू आहे. प्रशासनाचा कुणाचा इकडे लक्ष नाही. दुसरी गोष्ट राहिली, ग्रामसेवक वारंवार फोन करून सुद्धा फोन उचलत नाही. तसेच प्रभारी गोरे यांनी सुद्धा कधी या पाणी पुरवठा लोकांच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे या ठिकाणी भेट दिली नाही. विहिरीची दुरवस्था अशा पद्धतीने झाल्या, गवत आणि बाहेरचं येणारं सांडपाणी विहिरीत जातो आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. प्रशासनाला, ग्रामपंचायतीला विनंती करतो की 2 दिवसामध्ये पाणी पुरवठा, विहीर स्वच्छ करणे आणि बाहेरून येणारं पाणी बंद करणे जर केलं नाही तर सर्व मशिनरी उचलून नाल्यात फेकून देण्यात येतील, असा ग्रामस्थांच्या वतीने मी आज एक इशारा देतो.